भाग्य या माध्यमातून लागलं लाग। आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जर भाज्याच खायला लाग ला। लागला आणि वनस्पतीच खायला लागला नाही म्हणून बॅलेन्स नाही म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालं खातं मांसहारी कुठेही गेले की ताई हे कोंबड ट्राय करा ताई हे ब्रॉन ट्राय करा ताई हे मासे ट्राय करा माझी परेशान होते म्हणजे देव माझी किती परीक्षा होतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी नसल्यानं माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ती ठेवतात तर मी त्याच्यातून फक्त भाजी उचलते पण जे जगात मांसाहार करतायत दूधाचा ग्रहण करतायत त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीचं प्रोडक्ट तयार करून त्यांना प्रोव्हाइड करणं हे खात्याचं उद्देश आहे जग मांसाहार करत आहे आणि त्या कॉम्पिटिशनने आपला देश राहायला पाहिजे आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हेही त्याचा उद्देश आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील